अरेच्चा, पोट इतकं जारतने. चला तर मग आज आपण त्याची कारणे आणि उपाय जाणून घेऊया. बहा, जेव्हा आपल्या पोटात जास्त आम्ल तयार होतं तेव्हा acidity होते. ह्याची अनेक कारणे असू शकतात, जसे की मसालेदार अन्न खाणे, तळलेले अन्न खाणे किंवा जास्त चहा किंवा कॉफी पिणे, वेळेवर जेवण न करणे, कधी उपाशी राहणे, कधी जास्त खाणे किंवा रात्री उशिरा जेवण केल्यानेही acidity वाढते. तणाव आणि काळजीमुळे देखील पोटात आम्लाचे प्रमाण वाढते. काही औषधे जसे की आयबुप्रोफेन किंवा ॲस्पिरिन पोटाच्या आतील आवरणाला हानी पोहोचवू शकतात आणि आम्ल वाढवू शकतात. धूम्रपान आणि मद्यपान देखील acidity वाढवतात आणि पोट कमकुवत करतात. आता त्याची लक्षणे काय आहेत? छातीत जळजळ होणे, जे जेवल्यानंतर किंवा झोपल्यानंतर होते. अपचन, पोटात फुलनेस जाणवणे, पोट फुगणे, उलटी होईल असे वाटणे आणि डेकर येणे. Acidity टाळण्यासाठी काय करावे? ज्या गोष्टीमुळे acidity वाढते त्या टाळा. थोडे थोडे जेवा आणि भरपूर पाणी प्या. रोज व्यायाम करा, तणाव कमी करा आणि धूम्रपान सोडा. जर तुम्हाला जास्त त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट Kent homeopathy dot com ला भेट द्या.